संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकांमध्ये आमदार दिलीप बनकर यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या शेतकरी विकास पॅनलला 18 पैकी 11 जागांवर विजय मिळवून बाजार समितीची सत्ता कायम राखली. लोकमान्य परिवर्तन पॅनल माजी आमदार अनिल अण्णा कदम यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पॅनलला 6 जागा मिळाल्या, परंतु अनिल अण्णा कदम यांच्या गटाचे असलेले भास्कर नाना बनकर यांच्या 3 मतांनी पराभव झाला. आमदार बनकर व माजी आमदार अनिल कदम या दोन गटात रंगतदार निवडणूक होणार हे निश्चित होते. कोणत्याही परिस्थितीत आमदार बनकर यांना सत्तेपासून खाली खेचण्याचा प्रयत्न अनिल अण्णा कदम यांनी केला होता, परंतु त्यांना 6 जागेंवरती समाधान मानावे लागले. अपक्ष उमेदवार यतीन कदम हे चांगल्याच मतांनी विजयी झाले, परंतु किरकोळ कारणांवरून दोन्ही भावांमध्ये वाद झाला. हीच चर्चा काल संपूर्ण जिल्ह्यामध्ये होती. आमदार दिलीप बनकर यांनी सत्ता कायम राखत काल विजयाची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये शेतकरी विकास पॅनलने 18 जण त्या ठिकाणी उभे केले होते. 11 सोसायटी, 4 ग्रामपंचायत, 2 व्यापारी आणि हमाल मापारी. शेतकरी विकास पॅनलने सर्वांना बरोबर त्या ठिकाणी घेऊन या तालुक्यामध्ये एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 23 वर्षापासून जी माझ्या आधिपत्याखाली या ठिकाणी बाजार समितीचं कामकाज केलं, निश्चितच परत एकदा या तालुक्यातील जनतेने, मतदारांनी शिक्कामोर्तब त्या ठिकाणी केलं आणि 11 सीट त्या ठिकाणी शेतकरी विकास पॅनलचे एक निवडून दिलेले आहेत. एक सीट त्या ठिकाणी अपक्ष आलं आणि 6 सीट त्या ठिकाणी विरोधकांचे आलेले आहेत. खरोखर या निवडणुकीमध्ये विरोधकांनी खूप वेगवेगळ्या प्रकारचा अपप्रचार करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु साफ मतदारांनी त्या ठिकाणी नाकारलं. बाजार समिती शेतकऱ्यांची असती आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही निर्णय घ्यावे लागतील ते भविष्यकाळात निश्चित त्या ठिकाणी घेतले जातील. आज माझा बळीराजा अडचणीत आलेला आहे, त्या बळीराजासाठी निश्चितच या बाजार समितीला आपण शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती नाव दिलेले आहेत. शरद पवार साहेबांचे आशीर्वाद सातत्याने या बनकर परिवाराला, या बाजार समितीला त्या ठिकाणी लाभले. त्यांच्या माध्यमातून राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या काही वेगवेगळ्या योजना या बाजार समितीमध्ये आणता येतील आणि शेतकरी असेल, व्यापारी असतील, आडते असतील, आमचे कामगार असतील, सर्वांना बरोबर घेऊन एक चांगल्या पद्धतीने काम करण्याचा निश्चित भविष्यामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने आपल्याला सर्वांना सांगतो. आणि या तालुक्यातील जनतेने परत एकदा दिलीप बनकरांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं त्याबद्दल सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.